जे उत्खनन करून मोठ्या प्रमाणात उत्खनन करून केसर पण चालवली जात होती, तो त्रास सातत्याने दाभलोण ह्या ठिकाणी ग्रामस्थांना होत होते. आता तो त्रास कुठेतरी मिटलेला आहे. तर त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. तुमचं नाव काय आणि तुम्ही कुठले?
श्री गुरुदेव, माझं नाव जानू धाकल गिंभल, खडीचा माळ दाभलोण.
जो तो तुम्हाला त्रास होत होता केसर आणि उत्खनमुळं, या संदर्भात आपण काय बोलणार? आता कुठेतरी बंद झालेले आहे, काय बोलणार आपण?
काय आहे हो, 2 वर्षापूर्वी खूप त्रास व्हायचा गावाला आम्हाला. आमचे जे पाडे आहेत ते 6 पाडे आहेत. लहान मुलांना त्रास व्हायचा, समोर शाळा आहे आणि या उत्खननमुळे जे नैसर्गिक संपत्ती आहे याच्यावरती खूप परिणाम झाला. परत अजून जे शेतीवाडे आहे आमचे, शेतीचं नुकसान झालं खूप. त्यानंतर या गावामध्ये जे प्रदूषण आहे आणि पाण्याची जी टंचाई आहे ती 2 वर्षापूर्वी आता बरीचशी तळाला गेली आणि त्याच्यामुळे 6 पाड्याला, म्हणजे आमचा हा वैयक्तिक प्रश्न नाही, पूर्ण गावाचा प्रश्न आहे आणि त्याच्यामुळे बराचसा त्रास कमी झाला तुमच्यामुळे. म्हणजे कसं की तुम्ही जे नेटवर्कमुळे तुम्ही हे आणले MASHAL आणि तुम्ही जे आहे आज इथे उभे आहेत, म्हणजे राऊत आहेत, थोरात आहेत आणि या तुम्ही आम्हाला सहकार्यामुळे बरीचशी आम्हाला त्याच्यातून खूप फायदा झाला आणि लोकांचाही खूप फायदा झाला आणि असंच आम्हाला पुढचं सहकार्य मिळावं.
त्याचबरोबर आपले जे सातत्याने शासकीय कर्मचारी यांना भेटत होते, कार्यात जात होते, तेही आपल्यासोबत आहे. पाटील सर, आपण काय बोलणार?
आम्हाला असं शासकीय ऑफिसमध्ये गेले काय सरकारी कर्मचारी उडवाउडवीच्या गोष्टी सांगतात आणि बरेच वर्ष झाले तरी इकडे जा तिकडे जा. मग आम्ही गेलो पालघरला, पालघरला गेलो तर कलेक्टरनी सांगितलं काय केसर बंद करा असं सील लावा.
त्यावेळेस आपण कोण कोण होते?
आणि तेव्हा आपण संदीप राऊत आणि संदीप थोरात हे होते आणि आम्ही दोघंजण मधू गिंभल आणि मी शिवाजी गिंभल होतो.
ज्यावेळेस कलेक्टर गेल्यानंतर तुमची व्यथा मांडल्यानंतर कलेक्टरनी काय ॲक्शन घेतली?
कलेक्टरने 2-3 कागद बघितलं, नंतर लगेच त्यांनी तहसीलला फोन केला काय सील लावून घ्यायचं.
कलेक्टरच्या आदेशानुसार तहसीलदार मॅडम यांनी तात्काळ 3:30च्या दरम्यान ही सील केलेली आहे. त्या दरम्यान सामाजिक कार्यकर्ते पण याच्यामध्ये होते आणि ते पत्रकार पण आहे. त्यांनी सातत्याने ह्या गोष्टीचा पाठपुरावा केला. आपण त्यांची पण चर्चा करणार आहोत, नक्की हा प्रकार का आहे, काय बोलणार?
नमस्कार, मी संदीप थोरात. याविषयी मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे आणि ग्राउंड लेवलला जेव्हा ही मला माहिती पडलं की दाभलोण इथं खूप मोठा आपल्या आदिवासी बांधवावर अत्याचार होत आहे, तर मी ग्राउंड लेवलला जाऊन जे स्पॉट जिथं उत्खनन होत आहे, जिथं केसरचे चालत आहेत आणि तिथं मी गेल्यानंतर मला जी दिसलं, माझ्या जो डोळ्याने दिसलं, तेव्हा मी ह्यांना ग्रामस्थांना हाताशी घेतलं, ग्रामस्थांना विचारलं नेमकं तुम्ही काय केलं, कुठपर्यंत तुम्ही कोणत्या कोणत्या अधिकारीला भेटला आणि काय केलं, ग्रामपंचायतला अर्ज दिले काय, ग्रामपंचायतचे ठराव घेतले का, तहसीलदारच्या परवानगी आहे का, कलेक्टरची परवानगी आहे का? तेव्हा ग्रामस्थांनी मला त्या पूर्ण जे जे डॉक्युमेंट्स दिले ते त्यांनी मला दाखवले. त्याप्रमाणे मी तहसीलदार मॅडमला जाऊन भेटलो. मी आणि मशालचे संदीप राऊत आम्ही दोघे गेलो. आमच्याबरोबर ग्रामस्थही होते आणि मॅडमला जेव्हा आम्ही विचारपूस केली, पण मॅडमचा आम्हाला जो रिस्पॉन्स भेटला, जो पाहिजे तसा भेटला नाही. म्हणून आम्ही त्याच्यानंतर पुढचा स्टेप घेतला की कलेक्टर साहेबांकडे जाऊ तर आपल्याला नक्कीच ते न्याय देतील. मग आम्ही कलेक्टर साहेबांकडे गेलो आणि आम्ही जेव्हा आम्ही आमची खरी परिस्थिती जेव्हा सांगितली तेव्हा त्यांनी तात्काळ फोन केला तहसीलदार मॅडम मला आणि मॅडमनी लगेचच इस्टन लगेच 2 तासात त्यांनी कारवाई केली. त्या खदानीवर जाऊन केस नील केला आणि सॉरी सील केला आणि नोटीस लावली की आजपासून खदान बंद होते. आणि आज मी या ग्रामस्थांना जेव्हा भेटायला आलो की आपला आज पूर्ण झाला, तर मग त्यांनी आभार मानले. मला खूप बरं वाटलं की मी माझ्या समाजकार्याच्या याच्यातून आज मला कुठं ना कुठंतरी एक पोचपावती भेटते. आणि मशालला संदीप राऊत यांनाही खूप अभिनंदन करतो की असंच आमच्या आदिवासी बांधवांना सहकार्य करत राहा, जेणेकरून आमचे आदिवासी बांधव जे शासकीय अधिकारी आहे उडवाउडवीची उत्तरं देतात, फसवाफसवीची दिशाभूल करतात, ते कुठं ना कुठंतरी थांबतील आणि खरोखरच न्याय देतील. धन्यवाद संदीप राऊत.
त्याचबरोबर आपण एक महिला पण आहे, तिची पण व्यथा खूप त्यांनी मांडलेली होती. त्याचबरोबर काय बोलशील बाई? आता ते कुठेतरी लाजतात आणि त्यांना हे करतात. आपण बघू शकता इथे हाच तो गाव, यांनाच मोठा म्हणजे त्रास होतो आणि त्रास होत असताना खूपच त्यांनी संघर्ष केला आणि संघर्ष करून कुठेतरी आज त्यांना न्याय भेटलेला आहे. कलेक्टर साहेबांचे आभार मानतात संदीप थोरात किंवा माझे किंवा माझ्या MASHAL चॅनलचे आभार मानतात. हे करत असताना शासकीय नोकर, जे शासनाचे नोकर आहे, अधिकारी आहे, हे 2 वर्षापूर्वी यांनी जे प्रश्न मांडत असतील, 2-2.5 वर्षापूर्वी हे प्रश्न मांडत होते, मग त्यावेळेस यांनी का सोडलं नाही, सोडवले नाही? आणि विशेष म्हणजे कोणतीही परवानगी नसताना हे सर्रासपणे चालत होतं. हे का चालत होतं याच्यावर का लक्ष दिलं नाही? इथे कुठेतरी लागेबांधे असल्याचं सिद्ध होतं आहे. आणि जर असे जर प्रकार जर वारंवार होत असेल तर हे आदिवासी जनता किंवा इथे पालघर रहिवासी किंवा पालघरचे जेवढे काही जिल्ह्यातील जे काही आदिवासी, बिगर आदिवासी सगळेच आहे, हे कुठेतरी प्रश्न घेऊन मार्गी लावण्यासाठी ते प्रयत्न करतात. परंतु यांचे प्रश्न जे अधिकारी कर्मचारी हे योग्यरित्या काम करताना दिसत नाही. कुठेतरी पैशाचा आमिष दाखवून, कुठेतरी पैशाला बळी पडून आणि सर्रासपणे हे गोष्टी चालतात. जर हा त्रास कुठेतरी जर 2 वर्षापूर्वी हा जर मिटला असता तर ह्या व्यक्तींनी आमच्यापर्यंत किंवा ह्या गोष्टी केल्या नसत्या. परंतु यांची पण तेवढीच चिकाटी होती कामाची आणि त्या चिकाटीनुसार आज कुठेतरी न्याय भेटलेला आहे. MASHAL network, Sandeep Raut.